एकोणतीस ते तीस अकरापर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत.
हां.
त्यामध्ये चालकांचे सदो चालकांचे सत्तावीस आणि इतर सदोतीस पदे आहेत. त्यामध्ये भरती ही अतिशय पारदर्शकपणे आणि तांत्रिक साधनांचा वापर करून केली जाणार आहे. यामध्ये आम्ही सविस्तर ॲड दिलेली असून त्याच्यामध्ये जर डिटेल कोणाला बघायचं असेल तर Maha I T dot G O R G किंवा Mahapolice dot G O V dot in यावर सगळ्या राज्याच्या सर्व जिल्ह्यांची माहिती उपलब्ध आहे. त्यामध्ये भरतीचे डिटेल्स आणि भरतीच्या कंडिशन्स, परीक्षेची पद्धत हे सर्व त्यात दिलेलं आहे. या अनुषंगाने ज्यांना जी माहिती पाहिजे असेल डिटेल्सची ती तिथून घेऊ शकतात. आणि यामध्ये साडेचारशे रुपये आणि साडेतीनशे रुपये असं फी स्ट्रक्चर दिलेलं आहे. या दरम्यान तुम्ही अर्ज भरून त्याच्यानंतर मग तुमचं भरतीचा जिल्हा निवडू शकता.
सर, आता सहभागी होणाऱ्या युवकांना आपण काय आवाहन करसाल?
सहभागी होणाऱ्या युवकांना मी एवढंच आवाहन करतो की त्यांनी कुठल्याही गैरमार्गाच्या आमिषाला बळी पडू नये. आपल्या स्वतःच्या क्षमता आणि सामर्थ्यावर विश्वास ठेवून आपल्या चांगल्या पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने भरती होणार असल्यामुळे कुठल्याही आमिषाला बळी न पडता स्वच्छतेने आणि चांगल्या पद्धतीने याच्यात सहभाग घ्यावा. यामध्ये अनेक जणांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. डमी उमेदवार उभे करणे, डमी पद्धतीने काहीतरी प्रयत्न करणे, स्टेरॉइड्स घेऊन पळणे, या कुठल्याही प्रकाराला त्यांनी बळी न पडता चांगल्या पद्धतीने जर त्यांनी प्रयास केला तर त्यांचं यश नक्की त्यांना मिळू शकतं.